अ, राजे, अ, सर्वप्रथम दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. दोन दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अ, मुंबईहून अ, बारामती या ठिकाणी जात असताना विमान अपघात झाला. परंतु अजून पण वाटत नाही दादांचा अपघात झालेला आहे, दादांचं निधन झालं आहे व महाराष्ट्राला महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये पाणी देखील आलेलं आहे. तुम्ही अनेक वर्षापासून दादांसोबत काम देखील करतात. आपण आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस रुपेश राजे बेदरे पाटील आहेत. काय सांगता राजे, अनेक वर्षापासून दादासोबत काम करतात आपण. राजे.
हॅलो.
आवाज येतो राजे?
आवाज येतोय?
हो.
यांचं जे दुःखद निधन ह्याच्यावर मला आजही बसत नाही. आदरणीय दादा हे आपल्यात नाही आहेत हे आता म्हणजे ह्या क्षणालाही मला ते पटत नाहीये. कारण दादांसोबत साधारण मी शिकण्यासाठी दहावी नंतर पुण्याला आलो. त्यावेळी चौदा ऑगस्ट दोन हजार सात रोजी रात्री बारा वाजता आदरणीय अजितदादांना पहिल्यांदा मी रमणबाग स्कूल पुणे येथे भेटलो होतो. त्यानंतर कॉलेजच्या जीवनामध्ये वेळोवेळी मी आदरणीय अजितदादांना भेटायचो. माझ्या मित्रपरिवाराचे जर काय कामं असतील तर ते कामं करण्यासाठी मी त्या ठिकाणी दादांची भेट घ्यायचो. मी छावा संघटनेचा त्या ठिकाणी विद्यार्थीचा जिल्हा अध्यक्ष म्हणून पुण्यामध्ये काम करत होतो. त्यावेळी मराठा आरक्षणाचा प्रश्न होता. तो प्रश्न घेऊनही मी अजितदादांना निवेदनं दिली. वेळोवेळी दादांचा पाठपुरावा करायचो. त्या बाबतीत दादाही सकारात्मक असायचे. पुढच्या काळात अनेक वेळा मी दादांना राजकीयदृष्ट्याही वेळोवेळी भेटीगाठी वाढत गेल्या. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या वेळी पार्थदादा त्या ठिकाणी निवडणुकीला उभे होते. मावळ लोकसभा मतदारसंघातून मी त्यांच्यासोबत राहिलो. मराठवाडा रहिवासी संघाची स्थापना करण्यापूर्वी मी दादांची भेट घेतली आणि दादांना सांगितलं की दादा, माझ्या मराठवाड्यातले अनेक लोक या ठिकाणी आहेत आणि त्यांना वेगळ्या वेगळ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. शिक्षण, आरोग्य, रोजगार हे तीन बेसिक विषय आहेत आणि ह्या विषयावरती मला त्यांना संघटित करायचंय आणि त्याच्यासाठी तुमची साथ हवी आहे. दादांनी मला सांगितलं, बिंदास जा, तुला जेव्हा केव्हा काय मदत लागेल तेव्हा तेव्हा अजित पवार तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. मी त्यानंतर मराठवाड्याचा दौरा करून आलो. दौरा झाल्याच्या नंतर परत दादांना भेटलो की दादा, अशा पद्धतीचा दौरा झालेला आहे आणि आता मला लोकांच्या अपेक्षा आहेत, त्यांचे कामं करायचे आहेत. जेव्हा जेव्हा दादांकडे पत्र घेऊन जायचो कुठल्याही कामाच्या बाबतीत, शून्य मिनिटात दादा त्या ठिकाणी मदत करायचे. तात्काळ समोरच्या व्यक्तीला फोन करायचे, त्याचं जे काय काम असेल ते तात्काळ मार्गी लागायचं. एक प्रसंग तर मला आयुष्यभर माझ्या मनामध्ये राहील. एका शेतकऱ्याचा प्रश्न होता, त्याची जमीन त्या ठिकाणी एका बिल्डरने लाटली आणि त्या शेतकऱ्यावर अन्याय झालेला होता. अशा परिस्थितीत ते शेतकरी मला येऊन भेटले, त्यांनी सांगितलं की आमचा असा असा विषय, तुम्ही मला जरा अजितदादांकडं त्या विषयावरती आमचा प्रश्न मांडा.
हं, हं.
मी म्हणलं मी तुम्हाला डायरेक्ट अजितदादांकडे घेऊन दादांना सांगितलं, दादा म्हणलं हे गोरगरीब मुस्लिम समाजातले माझे बिल्डर लोकांनी प्रयत्न केलाय आणि फसून जमीन ताब्यात घेतली, ह्याच्यात काही अधिकारी सुद्धा सहभागी आहेत. दादांना सांगितलं संबंधित अमुक अमुक अधिकारी, दादांनी त्या अधिकाऱ्याला फोन लावला आणि आमच्या समोर इतक्या मोठ्या आवाजामध्ये दादांनी त्याला झापलं आणि तितक्यात तो समोरचा अधिकारी काहीतरी बोलला की हे कोण आहेत काय माहिती नाही. दादा म्हणले अरे गप, ते माझे माणसं आहेत आणि तू माझ्या माणसाचं जर काम करणार नाही तर तुला आत्ताची आत्ता इथून उचलून गडचिरोलीला तुझी बदली करीन आणि तुझी चौकशी लावीन.
हं, हं.
त्या अधिकाऱ्याची दादांनी महिनाच भरामध्ये चौकशी लावली, तब्बल अकराशे पानाची, आणि त्या माणसावरती कारवाई केली आणि त्या माझ्या मुस्लिम बांधवांना ती जमीन मिळण्यासाठी मदत झाली. अशा पद्धतीचा खंबीरपणे साथ देणारा दादा, जेव्हा जेव्हा मी दादांकडं अनेक विषयामध्ये जायचो त्यावेळी हाच अनुभव मला वेळोवेळी आला. तुम्हाला सांगल, मध्ये मनोज दादांचं आंदोलन मराठा समाजाच्या बाबतीत त्या ठिकाणी चालू होतं. डोंगरकिनीमध्ये मनोज दादांची सभा चालू होती. आपले आर आर येवले आणि प्रभाकर येवले त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. त्यांना मी भेटल्याच्या नंतर
आता देखील आपण बोलताना देखील आपल्या डोळ्यातून देखील अश्रू अ, सध्या अनावर होत आहेत आहे. दादाचं आणि तुमचं प्रेम अनेक दिवसापासून देखील प्रेम आहे. दादांचा अनुभव देखील अ, तुमच्यासोबत अनेक वर्षापासून देखील आहे. अ, दादांची आणि तुमची पहिली भेट अ, केव्हा आणि कशा स्वरूपात झाली होती?
काय म्हणले? भेटेचं काय म्हणले?
दादांची आणि तुम दादाची आणि तुमची पहिली सुरुवातीची भेट कधी झाली होती?
चौदा ऑगस्ट दोन हजार सातला रात्री बारा वाजता मी पुण्यामध्ये ज्यावेळी पहिल्यांदा आलो त्यावेळी मी दादांना भेटलो. म्हणजे दोन हजार सहाला मी वाडिया कॉलेजला ऍडमिशन घेतलं होतं आणि पहिल्याच वर्षभरात मला दादांना भेटायचं होतं. म्हणजे माझी इच्छा होती की मी पुण्यात आलोय तर मला अजितदादांना भेटायचंय. आणि मग मी पहिली भेट ती माझ्या आयुष्यभर स्मरणात आहे. तो फोटो आजही माझ्या घरामध्ये घरामध्ये लावलेला आहे. स्वातंत्र्याचा हिरक महोत्सव होता आणि त्या निमित्तानं मी दादांना भेटलो होतो.
आपणास खूप मोठं दुःखाचं डोंगर ढासळलेला आहे आणि दादा सगळ्यातून निघून गेलेले आहेत. तुमच्या डोळ्यातून अश्रू देखील निघत आहेत.
आवाज.
आपल्या बीड जिल्ह्याचे अ, दादा पालकमंत्री देखील होते. दादांचे अनेक अ, बीड जिल्ह्यासाठी स्वप्न देखील होते. स्वप्न अ, काय काय होते? काय सांगता?
दादा जेव्हा जिल्ह्याचे पालकमंत्री झाले, आपण सगळ्यांनी पाहिलं, दादा जिल्ह्यात यायच्या अगोदर रस्ते साफसफाई केली जायची. दादांना आवडणारा विषय म्हणजे स्वच्छता. कुठेही कचरा हा भानगड आजूबाजूला कुठेही तिथं दिसता कामा नसायची. त्याच्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा स्वच्छतेचं काम दादांनी हाती घेतलं. तुम्हाला माहिती असेल, दादा आत्ता रिसेंट बीडला आले होते, त्यावेळी मी त्यांना बीडच्या शहराच्या स्वच्छतेच्या संदर्भात काम त्याविषयीची मागणी केली होती. नायगाव मयूर अभयारण्यातल्या आपल्या त्या अभयारण्याच्या डेव्हलपमेंट बाबतही दादांना पत्र दिलेले आहे.
हं.
जिल्ह्यातल्या अनेक विकास कामांबाबतीत आमच्या डोंगरकेनी जिल्हा परिषद गटातले सुद्धा विकास कामांचे पत्र दिलेत. इव्हन ते पत्र दादांच्या ऑफिसवरून आता कलेक्टर ऑफिसला सुद्धा आलेत. म्हणजे दादांचं व्हिजन तर मी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला वाटत होतं की आम्हाला शंभर टक्के आता इथल्या लोकांचा विकास करता येईल. दादांनी एअरपोर्टचा विषय हातात घेतला. दादा आल्याच्या नंतर रेल्वे आपल्या तिकडे जिल्ह्यामध्ये आली.
हं.
आता हजारो कोटीचा विकास निधी येऊन आता परत जिल्ह्याचं वेगळं वेगळं कायापालट करण्याचा प्लॅन होता. एम I D C त्या ठिकाणी एक हजार एकरावर आता उभा करण्याचा प्लॅनिंग दादाचं होतं. एवढं सगळं प्लॅनिंग चालू होतं आणि येणाऱ्या काळात खूप मोठा कायापालट आपल्याला पाहायला मिळणार होता. पण आज नियतीने आपल्यावर खूप मोठा अन्याय केलाय. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब जिल्ह्यामधून गेले. आज अजितदादासारखं नेतृत्व आपल्याला बारामतीहून बीड जिल्ह्याला भेटलं होतं, तेही नेतृत्व आज आपल्यामधून गेले. गोकुळराव, खरोखर हे आपल्या जिल्ह्याची फार मोठी शोकांतिका आहे. आपल्यावर हे जे घाला झालेला आहे हा आयुष्यात मला नाही वाटत की इतक्या लवकर पुन्हा एकदा कधी भरून निघेल.
दादांचं अ, विमानाचं स्वप्न होतं. अ, काही दिवसामध्ये काय वाटतं, अ, कशा पद्धतीने पूर्ण होईल? काय वाटतं मला?
आवाज आवाज ब्रेक होतोय तुमचा.
दादांचं स्वप्न विमानतळाचं होतं. ते स्वप्न दादांचं कधीच साकार होईल, काय सांगता? बीड जिल्ह्यासाठी.
दादांनी जे पाहिलेले स्वप्न आहेत, ज्यासाठी दादांनी आजही कागदांवरती त्या त्या गोष्टी ज्या लिहिलेल्या आहेत, त्याचा जे पाठपुरावा करण्यासाठी जिल्ह्यातील सर्वच मंडळी, सर्व पक्षीय मंडळी मला वाटतंय की याच्यामध्ये साथ देतील आणि दादांनी आपल्या जिल्ह्याचं पाहिलेलं स्वप्न येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणाने पूर्ण होईल.
दादा तुमचा अ, जिव्हाळ्याचा, प्रेमाचा, एक जवळचा अ, आपुलकीचं नातं तुमचं आहे. अ, एक चांगला एक अ, प्रेमाचा एक किस्सा अ, दादांचा आणि तुमचा काय सांगता एक?
तुम्हाला माहिती असेल, तुम्ही मला कदाचित तो व्हिडिओ पाहिलाय की दरवर्षी मी वाढदिवसाला कुठे जरी असलो तरी दादांना जाऊन भेटायचो. माझ्या आयुष्यात पहिल्यांदा जर वाढदिवसाच्या दिवशी कोणाचा आशीर्वाद घ्यायचा असं वाटत असेल तर मी दादांचा जाऊन आशीर्वाद घ्यायचो. मोठ्या मनाने, मोठ्या दिलाने माझा नेता मला लोकांना अपॉइंटमेंट घेतल्याशिवाय कधी कधी भेट नसत होत, तशा वेळी सुद्धा मला वेळ भेटायची. अगदी घरच्या माणसासारखं वाढदिवसाच्या निमित्ताने दादाने मला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. आणि त्या व्हिडिओ दादा म्हणले की अजून कुठल्या आमदाराचा जर वाढदिवस असेल तर मला सांगा. म्हणजे एका राज्यातल्या आमदारांच्या लेवलच्या माणसाला शुभेच्छा देणारा दादाने माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला भरभरून शुभेच्छा दिल्या.
हो.
इथून पुढं माझ्या जन्मदिवसाच्या दिवशी मला निश्चितपणे दादांची आठवण येत राहील. दादांच्या समाधी स्थळावर जाऊन इथून पुढे डोकं टेकावं लागल आणि ते एवढ्या लवकर टेकावं लागल अशी वेळ माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर आली, याचं फार मोठं दुःख आमच्यासारख्याच्या मनामध्ये.
बरोबर. बरोबर. तुमचा आणि दादाचा एक व्हिडिओ व्हायरल झालता. अ, जे फ्रेम दादांना अ, तुम्ही भेट दिली होती, ते फ्रेमचा देखील व्हिडिओ अ, मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील झालेला होता. काय सांगता?
मी कालपासून एवढाच विचार करतोय की दादांना आम्हाला राज्याचं मुख्यमंत्रीपदी विराजमान झालेलं पाहायचं होतं. या महाराष्ट्राचा विकास जेवढा झपाट्यानं आदरणीय दादांनी उपमुख्यमंत्री पदावर असताना केला, तेव्हा दादाकडे जर पूर्ण होल अँड सोल पॉवर जर महाराष्ट्राची असती तर या महाराष्ट्राचा कायापालट ज्या पद्धतीने बारामतीमध्ये झाला तशाच पद्धतीचा विकास आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात सर्वदूर पाहायला मिळाला असता. कारण दादासारखं अतिशय व्हिजनरी नेतृत्व आता या पुन्हा महाराष्ट्रामध्ये उभा राहणार नाही.
बरोबर.
आणि म्हणून आमची एक प्रामाणिक भावना होती आणि दादांचंही ते स्वप्न होतं की ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावेत. पण दादा, तुम्ही असं कसं आम्हाला सोडून द्यालात की तुम्ही वेळेवर पोहोचणारे दादा आज वेळेआधी पोहोचले आणि आम्ही पाहिलेलं स्वप्न आज अधुरं राहिलंय. पण आता परिस्थिती समोर जी आली तिला आता सामोरं जाणं काम आहे. जेवढं आपल्या हातात आहे तेवढं आपण करू शकत होतो, पण आज आपला नेताच आपल्यात नाहीये. त्यामुळं त्यांनी पाहिलेलं जे व्हिजन होतं, त्यांची जी शिस्त होती, त्यांची जी कामाचा उरक होता, त्यांचा जो प्रशासनावरती असणारा दबदबा होता आणि स्वच्छतेबाबत दादा जेवढे शिस्तप्रिय होते, त्यांच्या विचारांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार हा दादांचा विचार होता आणि हा विचारांचा वारसा आम्ही आयुष्यभर जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तवर आदरणीय सुनेत्राताई असतील, पार्थदादा असतील, जयदादा असतील, यांना आम्ही कधीही कुठलंही अंतर देणार नाही. आम्हाला आमच्या घरातला सदस्य गेल्यासारखं वाटतंय. माझ्या वडिलांना सुद्धा आज अश्रू अनावर झाले.
नक्कीच. आपण अनेक वर्षापासून
माझ्या गावात आज माझ्या गावात आज दादांच्या बाबतीत त्या ठिकाणी शोकसभा आयोजित केली होती. रात्रीत अचानक बॅनर लागले, मला माहितीही नाही. सकाळी मी ते बॅनर पाहिल्यावर मला वाईट वाटलं. अजित दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देण्याचे ते बॅनर होते आणि शोकाकुल म्हणून माझ्या बरोबर माझ्या गावाचं नाव जोडलं गेलं. आज माझ्या गावातले सगळे लोक दादांना शोकसभेसाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. माझ्या वडिलांना सुद्धा त्या ठिकाणी अश्रू अनावर झाले, माझ्या पत्नीला अश्रू अनावर झाले, माझ्या आईला सुद्धा अश्रू अनावर झाले. आमचं संपन्न कुटुंब आज खूप मोठ्या दुःखात आहे. वेळोवेळी आम्ही प्रयत्न करतोय गोकुळराव, मी कालपासनं अश्रू रोखण्याचा प्रयत्न केला, पण काय माहित हे आता असं सगळं होईल म्हणून. दादांनी आम्हाला लढायला शिकवलं, रडायला नाही. कदाचित हे शेवटचे अश्रू आमच्या डोळ्यामध्ये असतील, पण इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये खंबीरपणा आम्ही जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी दादांच्या विचारांनी पुढे चालत राहू.
नक्कीच.